नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर भेटले 1600 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली 270 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली 1543 क्विंटलची, किमान दर भेटले 525 रुपये, कमाल दर भेटले 1875 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे जात आहे लोकल, आवक आलेली 7072 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जामखेड जात आहे लोकल, आवक आलेली 368 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडगाव पेठ जात आहे लोकल, आवक आलेली 280 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे पांढरा, आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव निफाड जात आहे उन्हाळी, आवक आलेली 4305 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1410 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव विंचूर जात आहे उन्हाळी, आवक आलेली 9555 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1501 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कळवण जात आहे उन्हाळी, आवक आलेली 17,300 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1901 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पिंपळगाव बसवंत जात आहे उन्हाळी, आवक आलेली 14,400 क्विंटलची, किमान दर भेटले 450 रुपये, कमाल दर भेटले 1871 रुपये आणि सर्वात दर भेटले 1325 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा जात आहे उन्हाळी, आवक आलेली 3725 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1331 रुपये आणि सर्वात दर भेटले 1175 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.